तर पुढची ही बातमी आरक्षणासंदर्भात. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्यामध्ये अनेक अडचणी आहेत आणि त्यावर काम सुरू आहे असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल स्वीकारण्यात आलाय. दुसरा आणि तिसरा अहवाल स्वीकारल्यानंतर उपसमितीची बैठक पार पडली. मंत्री शंभूराज देसाई, चंद्रकांत पाटील यांच्यासह महत्त्वाचे नेते यावेळी उपस्थित होते. कुणबी दाखले देणं आणखी सोपं केल्याची प्रतिक्रिया यावेळेला चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
त्या सगळ्यातून जो निष्कर्ष निघाला आहे तो निष्कर्ष वारंवार हाच निघतो आहे की दहा प्रकारची डॉक्युमेंट्स ही कुणबी दाखला मिळण्यासाठी हवी होती, ती आपण बेचाळीस केली. म्हणजे कुणबी दाखला मिळवणं आणखी सोपं केलं. त्यातून आतापर्यंत शिंदे समिती नेमल्यानंतर एक लाख शहात्तर हजार नोंदी सापडल्या आणि एक नोंद हे तीनशे दाखले क्रिएट करतं. परंतु हा जो बेसिक मुद्दा आहे की सर्व मराठ्यांना कुणबी करा, हे कायद्याच्या चौकटीत कसं बसेल यावर आज खूप कायदेशीर खल झाला. सरकार सकारात्मकच आहे, सरकार काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु कायद्याच्या चौकटीत टिकणारं, ओबीसीच्या मूळ आरक्षणाला धक्का न लावता कायद्याच्या चौकटीत टिकणारच द्यावं लागेल. यावर आता माननीय शंभूराज देसाई आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे सगळं ब्रीफ करून दोन दिवसानंतरची ह्या सगळ्या निवृत्त न्यायाधीशांच्या समितीची बैठक आम्ही त्यांच्याबरोबर एजंटसहित आणि लॉ सेक्रेटरी.
आधी नोंदी सापडल्या आमच्या चोपन्न लाख, वितरित केल्या सदोतीस लाख. याचा अर्थ पक्का आहे मराठा कुणबी एक आहे. त्याची अंमलबजावणी करून टाका मोकळे, त्याशिवाय सुट्टी नाही. ते पण चंद्रकांत दादाला सांगतो आणि फडणवीस साहेबांनाही सांगतो, आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या जीवाशी खेळू नका, भावनेशी खेळू नका. हा टोळ्या जमून अभियान करून ट्रॅप माझ्या विरोधात रचून सटकून जायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला पश्चाताप आणणारी निवडणूक असणारी मराठ्यांशी धोका केला तर मागण्याची पुरे अंमलबजावणी पाहिजे आणि आचारसंहिता लागायच्या आत.